सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. युट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जाऊ अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, तर ह्या नवरात्रीमध्ये म्हणजे सगळ्या भगिनींना जवळपास प्रश्न पडतात की आपण ओटी कधी भरायची, ओटी कशी भरायची, ओटी कुणी भरायची, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतात. तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या एकाच छोट्याशा व्हिडिओमध्ये जे की मला माहिती आहे ती माहिती मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा मी सांगते की ओटी भरणं म्हणजे काय, तर ओटी हे नवनिर्मितीचं लक्षण आहे. जी स्त्री नवीन जीवाला निर्माण करून ह्या सृष्टीचं संचलन करते किंवा निर्मितीचं जे वरदान तिला मिळालेलं आहे म्हणून आपण त्या स्त्रीची ओटी भरत असतो. तर ही ओटी कधीपासून सुरू होते भरायला, तर जेव्हा मुलीचा साखरपुडा होतो तर त्यावेळेस तिची पहिली ओटी भरली जाते, कारण ती ती नवनिर्मितीच्या त्या उंबरवठ्यावर आलेली असते किंवा नर नवनिर्मितीचं तिचं ते जे प्रतीक आहे म्हणून तिचा मानसन्मान ते ओटी भरून केला जातो. तर या नवरात्रीच्या दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या आईच्या सेवा करतो, आई भगवतीच्या, कुलस्वामिनीच्या वेगवेगळ्या खूप सेवा करतो, पाठ करतो. तर त्यामध्येच ओटी भरणं ही सुद्धा एक मोठ्या प्रकारची सेवा आहे, कारण आई भगवती ही नऊ दिवसामध्ये ह्या नवरात्रीच्या काळामध्ये सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वावरत असते. तर जसं की आता एखादी स्त्री माहेरी गेल्यानंतर काही काळ राहते आणि जेव्हा ती सासरी परत येते किंवा आपणच माहेरी जातो आणि माहेरून जेव्हा परत येतो तेव्हा आपण घरी येताना आपली ओटी भरल्या जाते, म्हणजे आपली आई वहिनी कुणी असो तर आपली ओटी भरतात. तर त्याच पद्धतीनं आपली कुलस्वामिनी आपल्या घरामध्ये आलेली असते आणि ती सूक्ष्म स्वरूपात नऊ दिवस वासासाठी असते. त्यामुळे आपल्याला तिची पाठवणी करताना, आई भगवतीची पाठवणी करताना आपल्याला तिची ओटी भरायची असते. म्हणजे तुम्हाला लक्षात आलंच असेल ओटी कधी भरायची आहे. हा निश्चित. तर ओटी ही आठव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी, म्हणजे आठव्या माळेला किंवा नवमीला, नवव्या माळेला आपल्याला आई भगवतीची ओटी भरायची आहे. तर बऱ्याचशा स्त्रिया म्हणजे आता काही वर्किंग वुमेन असतात, त्याच्यामुळं त्या त्यांच्या सोयीनुसार नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी ओटी भरतात किंवा ओटी भरली तरी चालतं, आपण नऊ दिवस भरली तरीही चालतं, शक्यतोपर्यंत म्हणजे ज्यांना शक्यच नाही त्यांनी कुठल्याही वारी गेलं तरीही चालतं, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी अष्टमीच्या आणि नवमीच्या दिवशी, कारण आपण जेव्हा पाठवणी करतो त्याच वेळेस ओटी भरत असतो, तर आपल्याला पण आपल्या आई कुलस्वामिनीची ओटी अष्टमीला किंवा नवमीला भरायची आहे. तर आता ही ओटी भरायची कुणी किंवा कुणी भरू नये, तर मी पहिल्यांदा सांगते की ओटी कुणी भरायची नाही. तर ओटी ही गर्भवती स्त्रीने भरायची नाही. एक स्त्री ही नवनिर्मितीसाठी देवाने निर्मिलेली आहे, तर निर्मिती करण्याची शक्ती निसर्गाने स्त्रीला दिलेली आहे. त्यामुळं तिच्या ओटीपोटामध्ये एक एक गर्भ वाढत असतो किंवा ओटीपोटामध्ये एक नवनिर्मिती होत असते, त्यामुळं तिने दुसरी न ओटी भरणं हे योग्य नाही किंवा ओटी भरता येत नाही, म्हणून कुठल्याही गर्भवती स्त्रीने ही ओटी भरायची नाही. मग ते पहिला महिना असो का नववा महिना असो, तुम्हाला तुमची प्रेग्नन्सी लक्षात आली असेल तर तेव्हापासनं म्हणजे म्हणजे त्या प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवायचं की आपल्याला जी कुणी गर्भवती आहे तिने ओटी भरायची नाही. तर भरायची कुणी, तर प्रत्येक स्त्रीला ओटी भरण्याचा अधिकार आहे. मग तुम्हाला माझ्या घरामध्ये विधवा आहे किंवा तर अशा वेळेस विधवा स्त्रीने सुद्धा ओटी भरलं तरीही चालतं, कारण आई भगवती ही आपली आई समान असते आणि आपण म्हणजे आपल्यामध्ये जी शक्ती आई भगवतीनं दिलेली आहे किंवा निसर्गाने आईच्या स्वरूपात जी आपल्याला नवनिर्मितीची शक्ती दिलेली आहे, तर त्या नवनिर्मिती करणाऱ्या शक्तीला आपल्याला आई भगवतीचं ऋण व्यक्त करण्यासाठी तिच्या सन्मानाप्रित्यर्थ आपल्याला ओटी भरायची असते, सन्मानासाठी ती ओटी भरायची असते. त्यामुळे प्रत्येकाला आई भगवतीची कुलस्वामिनीची ओटी भरण्याचा अधिकार आहे. तर आता ओटी कुणी भरायची, कधी भरायची हे तुम्हाला समजलं, किंवा ओटी कुणी भरायची आणि कुणी भरायची नाही या सुद्धा गोष्टी समजल्या. तर आता ही ओटी आपल्याला कशाची भरायची असते, तर ओटी ही शक्यतोपर्यंत खणा नारळाची ओटी असं म्हणतात. तर म्हणजे ज्यांना जेवढं शक्य आहे तेवढं साहित्य घेऊन जे शृंगाराचं, जे स्त्रीला शृंगाराचं साहित्य लागतं ते सगळं साहित्य जे आपण खरेदी करू शकता किंवा आपल्या यथाशक्ती आपण जे काही घेऊ शकतात त्यांनी आपल्याला ओटी भरायची आहे. तर तुम्ही जर एखादी साडी घेऊ शकत असाल तर तुम्ही साडी घेऊन पूर्ण खणा नारळाने ओटी भरायची आहे. आणि जर तुम्ही साडी घेऊ शकत नसाल तर अशा वेळेस तुम्ही साधा खण घेतला, खण म्हणजे ब्लाऊज पीस, साधं ब्लाऊज पीस घेऊन जरी ओटी भरली तरीही चालतं, पण आपण एक श्रद्धेने ती ओटी भरायची आहे. आपल्याला आईचं ऋण व्यक्त करायचं आहे, त्यामुळं यथाशक्ती जे काही शक्य आहे ते साहित्य घेऊन आपल्याला आई भगवतीची अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी ओटी भरायची आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छिते की या नवरात्रीच्या काळामध्ये म्हणजे एनी टाइम कधीही आपल्या घरामध्ये जर एखादी स्त्री आलेली असेल तर त्या स्त्रीची ओटी भरावी, कारण आपण पाहुणचार करतो, पाहुणचार झाल्यानंतर जाताना कुंकू तर लावतोच, परंतु या नवरात्रीच्या काळामध्ये तरी म्हणजे नेहमीसाठीच ही गोष्ट लक्षात ठेवायची. पूर्वीच्या काळी हे कुठल्याही म्हणजे नातलगाच्या घरी जाओ किंवा कुठेही स्त्री एखाद्याच्या घरी जाओ तर तिचा मान सन्मान करणं म्हणजे तिची साधी खण देऊन तिचं किंवा एक ब्लाऊज पीस देऊन तिची ओटी भरल्या जायची. आता सगळीकडे ही प्रथा चालूच आहे असं नाही, परंतु मिनिमम आपण नवरात्रीच्या काळामध्ये तरी आपण स्वतः स्त्री आहोत आणि स्त्रीचा जागर करतो, तर त्या स्त्रीच्या सन्मानासाठी तर तिच्या नवनिर्मितीचं जे शक्ती तिला प्राप्त झालेली आहे ह्यासाठी आपल्याला तिची ओटी भरायची असते. आणि ही आवर्जून आपण म्हणजे आपल्या यथाशक्ती जे काही घरात आहे, साधं तांदूळ, गहू हे घेऊन आपण साधं ब्लाऊज पीस देऊन ओटी भरू शकतो, तर आवर्जून तुम्ही भरावी. तर आता मी तुम्हाला दाखवते की ओटीमध्ये काय काय घ्यायचं आहे, हे मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते, कारण म्हणजे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण काय काय घ्यायचंय. म्हणजे मिनिमम ज्या माझ्याकडे गोष्टी आहेत आणि ज्या मी आईला समर्पित करणार आहे त्याच गोष्टी मी घेतलेल्या आहेत, त्या मी तुमच्याशी शेअर करते. तर चला आपण ते पाहूया. पाहू शकता मी ही साडी घेतलेली आहे. हे सगळं साहित्य आहे, मी तुम्हाला एक एक दाखवते ओटी कशी भरायची ते. तर पाहू शकता, थांबा, हे आपलं सगळं ओटीचं सामान आहे, हे मी यात टाकलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते एक एक, नंतर ओटी भरतानाच दाखवते. आणि हे सगळं शृंगाराचं साहित्य आहे. तर पहा, तर मैत्रिणींनो हे पहा, यात मी सगळं मेकअपचं सामान घेतलेलं आहे. हे फक्त ओटीचं आहे. आणि पहा, ह्या दोन कलरच्या बांगड्या घेतलेल्या आहेत, त्यासोबतच हे कुंकवाची डब्बी आणि शक्यतोपर्यंत जोडवे हे चांदीचे असावेत, नसतील तर काही हरकत नाही, पण पाहता आपल्याला मी सांगितलं यथाशक्ती ज्या सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या आपल्याला आवर्जून वापरायच्या. हे मंगळसूत्र विकतच आहे. आणि आता हे देवी छोटी असल्यामुळे हे छोटंसं ओवलेलं आहे, कारण मला टाकला घालायचंय किंवा ते किंवा अन्नपूर्णेला घालता येईल या हिशोबाने हे छोटं ओवलेलं आहे. त्यानंतर हे सिंदूर, ही पिन, ही साडी पिन, काजळ, एक बो, नेल पेंट, पावडर आणि हे पूजेसाठी एक छोटासा आरसा भेटतो, तर हा आरसा आणि ही छोटीशी फणी आहे जी विंचरायची. आणि माझ्याकडे गजरा नव्हता, तर गजरा नसल्यामुळं मी हे नवीनच घेतलेलं आहे. तर हे नवीनच घेतल्यामुळं हा गजरा म्हणून वाहता येईल म्हणून घेतले. हे काढूनही आपण ठेवू शकतो, नाहीतर हे असंचही ठेवू शकतो. त्यानंतर हे अत्तर, अत्तर हे देवांना किंवा देवीला प्रिय असतं म्हणून आपण अत्तर सुद्धा आवर्जून घ्यायचंय. आणि त्यानंतर मग हे पावडरचा डब्बा आणि हे ओटीचं सामान, हे शक्यतोपर्यंत आपल्याला वापरता येईल अशाच गोष्टी घ्यायच्यात, कारण या आपण म्हणजे कुणाला तरी वापरता याव्यात या उद्देशाने घ्यायचंय. कारण आता हा आरसा जसा आता हे आपण वापरतच नाही, तर आता पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला मिळतो, परंतु जर आपल्याला कुणाची ओटी भरायची असेल तर त्यांना वापरता येईल असा आरसा दिला तरीही चालतं. तर हे झालं म्हणजे मेकअपचं पूर्ण सौभाग्याचं सौभाग्याचे दागिने. त्यानंतर आता मी दाखवते तुम्हाला साडी. तर आपल्याला ही साडी घ्यायची आहे.
ही साडी घेतलेली आहे. तर साडी आपण अशा प्रकारची साडी घ्यायची आहे की ज्याच्यामध्ये रेशीमचे धागे जास्त आहेत, कारण रेशीम हे आई भगवतीची शक्ती जी आपल्या सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्याकडं संचारलेली आहे ती शक्ती जास्त शोषून घेण्याचं काम हे रेशमी धागे करत असतात. त्याच्यामुळे आपण शक्यतोपर्यंत काठापदराची किंवा अशी रेशमी धाग्याची साडी घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर त्याच्यावरती ब्लाऊज घ्यायचे. तर ब्लाऊज सुद्धा हे रेशमीच असावं, कारण शक्यतोपर्यंत जेवढं ते आकर्षण घेतलं तेवढं या गोष्टीमध्ये, या साडीमध्ये ह्या गोष्टी येतात. मग आपण बाहेर शक्तिपीठावर जाऊन ओटी भरत असाल तरी सुद्धा हे या गोष्टी आपण पाळायच्या, आणि घरी भरत असाल तर तुम्ही आवर्जून म्हणजे अशाच गोष्टी घ्या, म्हणजे रेशीम धाग्याच्या सुती असलेल्या अशा घ्यायच्या. जरी सुती नसली तरी पण काठापदराची साडी असावी आणि रेशमी असावी. तर आता कुठल्या पद्धतीने आपण ओटी भरायची ते पाहून घ्या. तर पहिल्यांदा मी साडी ठेवलेली आहे, हे एका ताटामध्ये साडी घ्यायची आणि त्या साडीवरती मग एक ब्लाऊज पीस घ्यायचंय. तर पहा, या ब्लाऊज पीसवरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ असं करायचं, शेंड नारळाची जी शेंडी आहे ती शेंडी आई भगवतीकडे म्हणजे देवीकडे असावी या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर मग हे ओटी भरून घ्यायची. तर ह्या ओटीमध्ये पहा एक फळ घेतलेलं आहे. असं आपण हे फळ घेतलेलंच आहे, यालाही फळच म्हणतात, पण दुसरं जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर ओटीला एखादं फळ असावं. तर हे एक ॲपल घेतलं, सुपारी, बदाम, हळदकुंड, खारीक आणि खोबरं, या सगळ्या गोष्टींना आईची ओटी भरून घेऊया. हे भरल्यानंतर मग आपण नारळाला हळद कुंकू लावून घ्यायचे आणि त्यासोबतच ओटीच्या तांदळावर सुद्धा थोडंसं हळद कुंकू टाकायचे. आणि नंतर यामध्ये दक्षिणा आहे, आपल्याला यथाशक्ती जी काही दक्षिणा ठेवायची आहे ती आपण ठेवू शकता. म्हणजे जसं की आता तुम्ही एकवीस रुपये ठेवा, एक एकावन्न रुपये ठेवा, अकरा रुपये ठेवा, एकशे एक रुपये ठेवा, यथाशक्ती जे काही आपल्याकडे आहे ते आपल्याला यातच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर एक तांबूल आपल्याला देवीला द्यायचा आहे. तांबूल म्हणजे पान, कारण आपण म्हणजे महाराजांना जेव्हा केंद्रामध्ये जेवायला करतो किंवा नैवेद्य आरती आपल्याला मिळते त्यावेळेस आपण महाराजांना आवर्जून पान ठेवतो. तर मग आईला सुद्धा तांबूल आवडतं. तर हे तांबूल आपल्याला पानच्या शॉपमध्ये जर गेला तर तिथं सांगितलं की देवीसाठी तांबूल बनवायचं तर त्यांनी बनवून देतात. आणि जर तुम्हाला बाहेरून बनवून आणायचं नसेल तर तुम्ही घरी तुमच्याकडे पानं असतील तर मग ते घरी पण तुम्ही बनवू शकता. तर हे तांबूल देवीला अर्पण करायचं आहे.
आणि त्यानंतर मग आता एक फुल अर्पण करायचे. मग आता गजरा असेल तर गजरा, गजरा नसेल तर मग हे फुल अर्पण करायचे. आणि हे फुल अर्पण करून हात जोडून पाया पडायच्यात आणि फक्त पाया पडून घ्यायच्यात, कारण आपण ओटी आईची भरतो, आपण एक कृतज्ञता व्यक्त करतो. त्यामुळं आज आपल्याला आईला काहीही मागायचं नाही, कारण बऱ्याच वेळेस कुठल्याही सेवा आपण करतो तेव्हा आपण काहीतरी आपल्या संसारिक सुखाबद्दल, काहीतरी आपल्या अडचणींबद्दल, समस्यांबद्दल सांगून आम्हाला ते दे असं मागणी करतो. परंतु जेव्हा आपण ओटी भरतो तेव्हा का आई अंशतः आपल्या घरामध्ये विराजलेली आहे आणि ती आता तिच्या घरी जात आहे, तर मग आपण तिची पाठवणी करत आहोत. तर पाठवणी करताना आपण कुठलीच गोष्ट आईला ओटी भरताना मागायची नाही, तर फक्त आनंदून जेवढं आपल्याला म्हणजे तिच्या सन्मानाखातर जेवढं सौभाग्याचं लेणं तिला देता येते. मग जर तुम्हाला सोन्या चांदीचं भेटत असेल तर आवर्जून घ्यावं, भेटत नसेल तर यथाशक्ती जे काही आहे पण ते एक श्रद्धापूर्वक ते आपल्याला आईला अर्पण करायचंय, जेणेकरून आई आपल्या त्याचा स्वीकार करेल. आणि म्हणजे स्वीकार करेल याचा अर्थ आता या पुढे गोष्टी काय करायच्या आहेत हे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण एक आत्मिक समाधान आपल्याला मिळतं की आपण आपण आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या आई भगवतीची ओटी भरलेली आहे, त्याचा एक आनंद मिळतो. तर यासाठी आवर्जून म्हणजे शक्यतोपर्यंत फक्त श्रद्धापूर्वक काहीही आईला न मागता, कारण ती आई आहे, तिला मागण्याची गरज नाही, ती न मागताच आपल्याला भरभरून देते. पण त्यामुळं आपण तोंडाने काही मागायचं नाही, फक्त आईचा मान सन्मान आपल्याला करायचा आहे. मग हे सगळं झाल्यानंतर मग आता आपल्याला सौभाग्याचं जे लेणं आहे ते सगळं आईला समर्पित करायचं आहे. तर ते तुम्ही असं वेगळ्या प्लेटमध्ये समर्पित करू शकता किंवा तुम्ही सगळं ह्याच्यावरतीच तुम्ही ठेवू शकता. तर आता मी ह्याच्यावरतीच ठेवणार आहे, ते पहा. आता आता हे सगळं झाल्यानंतर इथं फुलाचा गजरा असतो, परंतु फुलाचा गजरा माझ्याकडं आता घरी अवेलेबल नव्हता. आपण जेव्हा पीठावरती जातो किंवा एखाद्या मंदिरावरती जातो तर तिथं आपल्याला बाहेर सगळे विकत गोष्टी मिळतात, परंतु आता घरी माझ्याकडे अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी दरवर्षी असंच काहीतरी आणते की जेणेकरून म्हणजे आंबाड्याला लावायला पण होतं आणि ते पहिल्यांदा आईला समर्पित करून त्या आईचा प्रसाद म्हणून आपल्याला वापरायला भेटतं, म्हणून मी याच पद्धतीनं आणते. कारण खास मला जाऊन म्हणजे गजरा आणणं होत नाही त्याच्यामुळं, तर त्यामुळे थोडीशी दिलगीर व्यक्त करते. तर तुमच्याकडे जर गजरा अवेलेबल होत असेल तर तुम्ही आवर्जून गजरा आणावा, कारण गजरा पण हे एक सौभाग्याचं देणं आहे, सौभाग्याचं वाण आहे, त्याच्यामुळे आवर्जून तुम्ही गजरा आणावा. तर मी गजऱ्याच्या ऐवजी हे वाहते. मैत्रिणींनो, नवरात्रीच्या काळामध्ये नारळ कधी फोडायचं नसतं. जर तुम्ही पीठावरती गेलात तर किंवा एखाद्या मंदिरात गेलात तर नारळ फोडायचं कारण नाही, नारळ फोडत नसतात, कारण नारळ म्हणजे श्रीफळ हे आपण आईचं स्वरूप म्हणून बसवलेलं असतं, त्याच्यामुळं या नऊ दिवसामध्ये आपल्याला नारळ फोडायचं नाही. तर पहा आता हे देणं देते मी.
यामध्ये आपण नथ नथ सुद्धा ठेवू शकतो, पण मी आणलेली नव्हते म्हणून मी काही ठेवलेली नाही. जर तुम्ही आणत असाल किंवा आणू शकता. त्यानंतर मग आता ह्या एक एक गोष्टी, जसं की आता ह्या दोन कलरच्या बांगड्या, हिरव्या बांगड्या शक्यतोपर्यंत वाहतात, परंतु केशरी रंग हा माता लक्ष्मीचा प्रिय आहे म्हणून मग म्हणजे कुठले कलर साडीचे कुठले कलर देवीला आवडतात यावरून सुद्धा आपण साड्या करायच्या असतात. पण आता आपल्याला जे शक्य आहे ते आपण करायचं आहे. तर मी त्या पद्धतीने साडी म्हणजे काठ्याची साडी घेतलेली आहे. त्यानंतर या बांगड्या वाहून घ्यायच्या. एक एक सगळ्या वस्तू घ्यायच्या. हे एक नख पॉलिश, हे अत्तर, हे सिंदूर, ही जोडवी आहे, पिन, कुंकवाचा करंडा, आरसा, साडी पिन, काजळ, कंगवा, ब. आता हे सगळं झाल्यानंतर या सगळ्या गोष्टीला आपल्याला एकदा कुंकू वाहून घ्यायचंय आणि आपल्याला आईचा जय जयकार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आता हे सगळं वाण आपल्याला आईला समर्पित करायचंय. तर पाहते कसं करायचं. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. आणि मग हे सगळं आपल्याला हातात घेऊन आपण जिथं घट बसवलेले असतील तर घटाच्या ठिकाणी, घट जर बसवलेले नसतील तर आपल्या देवाऱ्याच्या ठिकाणी किंवा आपल्याकडे जर तुम्ही टाक असेल किंवा अन्नपूर्णा असेल किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला स्पर्श करून हे करायचे. तर माझ्याकडं मी इथं घट बसवत नाही, तर मी इथं टाकाची वेगळी पूजा करून, कारण कुंकुमार्चन करायचं असतं त्यामुळे टाकाची वेगळी पूजा ठेवते. आणि मग आपण हे त्याला म्हणजे आपलं जे प्लेट आहे हे त्याला लावून घ्यायचंय असं.
शक्यतोपर्यंत हे आपलं आईच्या म्हणजे देवाच्या पायाला, मंदिरामध्ये जर असाल तर ते देवाच्या देवीच्या पायावरती ठेवून ते आपल्याला म्हणजे समर्पित केलं जातं. पण आपण घरी आहोत तर मग घरी या पद्धतीनं जर आता तुम्हाला सांगितलं मी घट असतील तर त्या ह्या ताटाचा किंवा ह्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा स्पर्श करून आपण ते ठेवून द्यायचे आणि आई भगवतीला विनंती करायची की जे काही मी घेतलेलं आहे, जे काही मला यथाशक्ती जे शक्य झालेलं आहे ते मी तुला समर्पित करते, त्या ह्याच्याने मी तुझी ओटी भरत आहे, तर माझ्या या ओटीचा स्वीकार कर. या नवरात्रामध्ये या नऊ दिवसामध्ये मी ज्या ज्या सेवा तुला केलेल्या आहेत त्या सेवेचा तू स्वीकार कर. ज्या कमी झाल्या असतील तरीही आनंद मानून घे. मला जेवढं शक्य झालं तेवढ्या सेवा मी करण्याचा प्रयत्न केला आणि त्या सेवा सगळ्या तू माझ्याकडून करून घेतल्या, त्यामुळं मी तुझी ऋणी आहे. त्या साध्या पद्धतीने जी मी तुझी ओटी भरलेली आहे तर त्या ओटीचा तू स्वीकार कर असं म्हणून हे आईला ठेवायचंय, आईला समर्पित करायचंय, पाया पडायच्या. आणि कालावधी तू माझ्या घरात राहिलेली आहेस तर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुका मी तुला त्याची माफी मागते, त्या चुकांबद्दल मला क्षमा कर आणि माझ्या या सगळ्या चांगल्या गोष्टींचा, माझ्या या सेवेचा, माझ्या या ओटीचा तू आनंदून स्वीकार कर म्हणून आई भगवतीला विनंती करायची आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं साधी सोपी आपल्याला आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची पाठवणी करताना आपल्याला ओटी भरायची आहे. तर ओटी भरताना म्हणजे शक्यतोपर्यंत साडी अंगावर असावी. साडी जर नसेल, ड्रेस असेल तर डोक्यावरून पदर आवर्जून असावा. जेव्हा आपण आईची ओटी भरतो किंवा कुलस्वामिनीची ओटी भरतो तेव्हा आपल्या डोक्यावरती आवर्जून पदर असावा आणि त्यानंतर आपण आईची ओटी भरावी. आता ही ओटी करायची काय, ही ओटी आता आपण कुठं भरायची आहे, तर ही ओटी तुम्ही म्हणजे नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही, मी तुम्हाला आधीच सांगितलं, वर्किंग वुमेन असतील तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधी पण ह्या नऊ दिवसामध्ये ओटी भरू शकता, परंतु शक्यतोपर्यंत ओटी ही अष्टमी आणि नवमीलाच भरायची असते, तर म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची. तर म्हणजे खूप जण मंदिराच्या ठिकाणी जाऊन, पीठाच्या ठिकाणी जाऊन ओटी भरत असतात, परंतु सगळ्यांनाच या गोष्टी शक्य नसतात. तर मला वाटतं ह्या नवरात्रीच्या काळामध्ये जर तुमच्याकडे घट असतील तर आपण म्हणजे शक्तिपीठावरती जाऊ शकत नाही, जर जवळ असेल तर ठीक आहे, पण लांब असेल तर आपण नाही जाऊ शकत. तर अशा वेळेस ही ओटी आपल्याला घरीच भरायची आहे, कारण आपली कुलस्वामिनी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात आलेली आहे, आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वावरत आहे. तर मग आपण मग कुठल्या मंदिरात जाऊन, पीठावरती जाऊन भरण्यापेक्षा माझ्या वैयक्तिक मतानुसार तर मला वाटतं की आपण ही सर्व म्हणजे जी मी आता दाखवली तशी ओटी तुम्ही घरी भरावी. जर तुम्ही बाहेर जाऊन भरू शकत असाल तर निश्चित तुम्ही भरा, परंतु आपण जेव्हा कुलस्वामिनीच्या नावाने ओटी भरतो तेव्हा ही घरीच भरावी. एक तर पीठावरती जाऊन भरावी, जर पीठावरती जाणं होत नसेल तर मग ही ओटी आपण आवर्जून घरच्या आपल्या कुलस्वामिनीला भरावी. तर आणि तुम्ही बाहेर भरलं तरी काहीच हरकत नाही, तुम्ही बाहेर सुद्धा भरू शकता, परंतु आवर्जून म्हणजे आवर्जून तुम्ही घरी ओटी भरा, कारण नवरात्रीच्या काळामध्ये आईचं तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात संचारलेलं असतं आणि ती सूक्ष्म स्वरूपात नऊ दिवस आपल्या सोबत आपल्या घरात वावरत असते. त्यामुळे आवर्जून आपल्या कुलदेवीची ओटी ही घरी भरावी. तर आता ही भरल्यानंतरची ओटी काय करायची, तर शक्य असेल तर जर म्हणजे नवरात्र झाल्यानंतर जर तुम्ही लगेच तुमच्या म्हणजे जे काही कुलदैवत आहे तुमचं, माझं तुळजापूरची आई आहे तर आता तुळजापूरला जाणं जर शक्य होत असेल तर मग हे सगळं आपण बांधून ठेवायचं. तिथं जे कोणी घरातलं कोणी जात आहे तर त्यांच्यासोबत ती ओटी सगळी देऊन टाकायची. त्यातलं जे नारळ आहे ते नारळ आपण फोडून घरी खायचं, पण नवरात्रीच्या काळामध्ये फोडून खायचं नाही. जर तुम्ही अष्टमीच्या आधीच ओटी भरलेली असेल तर अशा वेळेस ते नारळ आपण न फोडता, म्हणजे नऊ दिवस मी तुम्हाला आधी कारण सांगितलेलं आहे, कारण ह्या नऊ दिवसामध्ये आपण आईचं स्वरूप म्हणून नारळ ठेवलेलं असतं, तर अशा वेळेस आपण ते नारळ फोडायचं नाही, तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी फोडलं तरीही चालतं. आणि त्यात जो गजरा आहे, जर तुम्ही फुलांचा गजरा आणलेला असेल तर तो तुम्ही स्वतः वेणीला लावून घ्या, किंवा लावला नसेल तर तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवून द्या तो गजरा. आणि आता मी तर गजरा आणत नाही, मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, तर ते मी नंतर वापरणारच आहे. घरी जी ओटी भरतो आपण, ती घरी जी ओटी भरलेली आहे ती ओटी शक्यतोपर्यंत आपल्या पीठापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा जर शक्य असेल तर. आणि जर शक्य नसेल तर यातल्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, जसं की नारळ नारळ किंवा ॲपल हे फळ आहे, हे आपण खाऊन घ्यायचे. पण तर मग आता जे साहित्य आहे, म्हणजे शृंगाराचं जे साहित्य आहे ते सगळं साहित्य तुम्ही स्वतः वापरू शकता. ओटी भरणं हा एक मुख्य कुलाचार आहे आणि ह्या कुलाचारामध्ये आपण जे आपल्या आई भगवतीची जी ओटी भरलेली आहे, कुलस्वामिनीची ओटी भरलेली आहे, ती घरातल्या कुलस्त्रीने यातलं सगळं साहित्य, शृंगाराचं जे साहित्य आहे ते सगळं वापरायचं आहे. साडी सुद्धा तुम्ही स्वतः वापरायची आहे, बाहेर कुणालाही करायची नाही. किंवा माझ्याकडे पाहुणे आले इमर्जन्सी आणि माझ्याकडे म्हणजे आता बाहेर जाणं शक्य नाही, तर अशा वेळेस आपण ती देवीला चढवलेली साडी काढतो आणि पाहुण्यांना करतो, तर असं न करता ती साडी त्या कुलस्त्रीनेच वापरायची आहे आणि ते शृंगाराचं साहित्य सुद्धा कुलस्त्रीनेच वापरायचं आहे. तुमच्या नजीक जर एखादे मंदिर असतील देवीचे तर तिथं तुम्ही जाऊन आवर्जून असा मान सन्मान करावा, आवर्जून ह्या शृंगाराच्या वस्तू तिथे द्यावा, की जेणेकरून जेवढा आपण शृंगाराच्या वस्तूंनी ओटी भरतो तेवढंच आपला शृंगार कायम राहतो असं म्हणतात. म्हणजे असं मानलं जातं की आपण शृंगाराच्या वस्तू जेवढ्या दान केलेल्या आहेत तेवढंच आपलं सौभाग्यही बळकट राहतं. त्यामुळे आवर्जून तुमच्या जवळच्या तुम तुमच्या जवळ जर एखादं मंदिर असेल तर तिथल्या मंदिरात तुम्ही जाऊन हे करू शकता. आमच्या वडगावची ग्रामदेवता आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि मला कोल्हापूरची आई लक्ष्मीसुद्धा इथून जवळच आहे. त्याच्यामुळं जर कोल्हापूरला गेलो तर मग तिथं निश्चित मी मानसन्मान करते. तिथं शक्य नाही झाला जाणं नवरात्रीच्या काळामध्ये जर नाहीच झालं तर मी इथल्या आमच्या ग्रामदेवतेची ओटी भरते. तर तुम्ही सुद्धा आवर्जून तुमच्या जवळचे जे मंदिर आहे तिथं जाऊन तुम्ही हा मानसन्मान करावा किंवा ही आईची ओटी निश्चित या पद्धतीनं भरावी यथाशक्ती. मग आता यात बरेच जण सोन्याचे दागदागिने, चांदीचे दागदागिने करतात, पण सगळ्यांनाच ते शक्य नसतात. त्यामुळे आपल्याला जे शक्य आहे आपल्या यथाशक्तीने आपण ही ओटी भरायची आहे. आणि यातलं काहीच जरी नसेल तर तुमच्याकडं साधं ब्लाऊज पीस असेल आणि तांदूळ किंवा गहू हे दोन्हीपैकी कोणतीही धान्य तुम्ही वापरू शकता. यांनी आपल्याला ओटी भरायची आहे. फक्त त्याच्यात हळदकुंड, सुपारी या दोन खोबरं, खारी, बदाम यापैकी दोन जरी गोष्टी असल्या तरी सुद्धा तुम्ही श्रद्धापूर्वक जर त्या अर्पण केल्या तर आई निश्चित त्याचा स्वीकार करते. कारण आई ही भावाची भुकेली आहे, तिला ह्या सगळ्या गोष्टी दिल्या म्हणजे ती प्रसन्न होते असं नाही. या आहेत आपल्याकडे, आईने त्या लायक आपल्याला बनव बनवलेलं आहे, आईने तेवढं आपल्याला उभं केलेलं आहे, तर त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून आपण ते सगळं समर्पित आईला करायचं आहे. परंतु जर आपल्याकडे या गोष्टी नसतील तर दुसऱ्यांनी केल्या म्हणून आपणही केल्या पाहिजे असं काही नाही. आपल्याकडे जे आहे ते श्रद्धेपूर्वक तुम्ही वाहा, आई निश्चित त्याचाही स्वीकार करते. अशी साधी सोपी माहिती होती जी मला तुमच्याशी शेअर करायची होती. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.